आज समोरची सगळी मंडळी समाज माध्यमातून, सोशल मीडियातून मोठे मोठे पोस्ट रोज आपण बघत आहोत. कुठला तरी कचऱ्याचा ढीग दाखवायचा आणि काय करतात अमित देशमुख, अशा पद्धतीच्या पोस्ट रोज दहा दहा वेळा आपल्या मोबाईलवर पडत असताना आपण बघत आहोत. आम्हाला हे विचारायचं आहे की मागच्या अडीच तीन वर्षापासून लातूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये सत्ता कुणाची आहे? मागच्या दहा वर्षापासून साडेसात वर्षाची सत्ता महाराष्ट्रात कुणाची आहे? जेव्हा सत्ता आमची नाही आहे, जेव्हा सत्ता अमित साहेबांची नाही आहे, तेव्हा ह्या घडत असलेल्या चुकीच्या गोष्टीसाठी अमित साहेब कसं काय दोषी राहतील? आज प्रशासनामध्ये बसलेले जे प्रतिनिधी आहेत हे सरकारचे प्रतिनिधी आहेत. जनतेचे प्रतिनिधी मागच्या अडीच तीन वर्षापासून जिल्हा परिषदेमध्ये नाहीत, महानगरपालिकेमध्ये नाहीत, पंचायत समित्यामध्ये नाहीत. या सरकारनं लोकशाही एक प्रकारे खतम केल्यासारखी परिस्थिती ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये निर्माण केलेली आहे. आणि तिथं घडत असलेल्या चुकीच्या गोष्टीसाठी दोष मात्र आमदारावर दिला जातो, याचा तुम्ही सगळ्यांनी कुठंतरी विचार करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं सोशल मीडिया आज प्रत्येकाच्या माथी मारला जात आहे, याला कुठंतरी सगळ्यांनी मनापासून विचार करायची गरज आहे. तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात आणि येत्या काळामध्ये आपण तो प्रयत्न सगळेजण मिळून हाणून पाडूया, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं आहे. यापुढे जाऊन ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये काम करत असताना प्रत्येक वेळी लातूरला न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करत आलेलो आहोत, या पुढच्या काळात सुद्धा जर महाविकास आघाडीचं सरकार तर येणारच आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून माझ्या रूपात जिथे तिथं मला काम करणं शक्य आहे त्यासाठी तर मी आहेच, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या रूपात आपणाला काम करण्याची मोठी संधी महाविकास आघाडीच्या सरकारच्या स्थापनेनंतर मिळणार आहे आणि ती संधी आपण लातूरकर म्हणून चुकू नये एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आपणा सर्वांना येत्या वीस तारखेला जबाबदारीनं मतदान करायचं आहे, खोट्या नेरेटिव्हला बळी पडायचं नाही आहे आणि अमित भैया देशमुख साहेबांना प्रचंड बहुमताने आणि लातूर जिल्ह्यातल्या इतर सगळ्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, एवढंच कळकळीचं आव्हान या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. एकजुटीने आणि एक दिलाने वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि भरघोस मताधिक्यांनी आपल्या अमित भैयांना निवडून द्यायचंय असं आवाहन त्यांनी केलंय. आणि जोरदार टाळ्या आता एकदा आपले लाडके, क्रियाशील आणि प्रगल्भ नेतृत्व माननीय आमदार श्री अमितजी देशमुख साहेब. जोरदार टाळ्या एकदा, जोरदार टाळ्या.
अमित भैया मित्रमंडळ आयोजित सुसंवाद या सभेला उपस्थित असलेले आणि ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते आपले लाडके खासदार आदरणीय डॉक्टर शिवाजी काळगेजी, या सुसंवाद सभेला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे जिवलग मित्र आदरणीय उल्हासदादा पवार साहेब, आदरणीय रमेश बियानीजी, आदरणीय चंदूलाल बलदवाजी, आदरणीय ललितभाई शहाजी, आदरणीय कमल किशोरजी अगरवाल, प्रसाद उदगीरकर, केतन हलवाई, डॉक्टर चेतन सारडा, अक्षय बनसोडे, डॉक्टर गिरीश कोरे, डॉक्टर अशोक आरदवाड, Shivraj Motegaonkar sir, Syed Yusuf, Tukaram Patil, advocate Uday Gaware, Prakash Kasatji, doctor Ashok Poddar, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले लातूरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, वकील, व्यापारी, उद्योजक, संस्थाचालक, डॉक्टर, इंजिनियर्स, बंधू भगिनी, पत्रकार आणि ज्यांनी सुसंवाद सभेचं उत्तम सूत्रसंचलन केलं ते माझे स्नेही बाळकृष्ण धायगुडे. आज आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय. महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत आणि या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचेच मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण लोकशाहीमध्ये सहभाग नोंदवणं हे महत्त्वपूर्ण असतं आणि तुम्ही हे औचित्य साधून महाराष्ट्राच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये लोकशाही सक्षम करण्यासाठी सहभाग नोंदवताय आणि भूमिका घेताय हे कौतुकास्पद आहे. त्यामुळं पहिल्यांदा मी आपलं कौतुक करू इच्छितो आणि आपले आभार व्यक्त करू इच्छितो. आणि आपण सगळे मित्र आहोत. इथं असा म्हणजे मतदार आणि उमेदवार अशी भावना किंवा भाव इथं नाही आहे. इथं आपण एका वेगळ्या नात्यामुळं एकत्रित आलेले आहोत. इथं अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि खूप छान मनोगत या ठिकाणी व्यक्त झाली. म्हणजे अगदी प्रसाद उदगीरकरांनी सुरुवात केली, ते त्यांच्या घरी त्यांच्या कन्येला पाहायला काही पाहुणे आलेत, त्यामुळं ते आपल्यातून परवानगी घेऊन ते गेलेत. तर त्यांनी देखील मोजक्या शब्दामध्ये जे इथं विचार मांडले ते खरंच प्रभावीपणे मांडले असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. रेखाताई नावंदरजी त्यांनी सुद्धा त्यांच्या शब्दांमध्ये त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
चंदुलाल बलदवाजी यांचं तर रोखठोक असतं, त्यांनी त्यांची भूमिका मांडली. डॉक्टर गिरीश कोरे ते उत्तम वक्ते आहेत, विचारवंत आहेत, त्यांनी आपल्याला अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये या निवडणुकांचा सार अगदी महाराष्ट्रापासून लातूरपर्यंत साराच आपल्या पुढं मांडला. डॉक्टर चेतन सारडा प्रसाद प्रकाश कासटांकडनं प्रेरणा घेऊन आज उनके भी शेर खुल गए. मोटेगावकर सरांनी जे उदाहरण दिलं ते अतिशय बोलकं होतं. प्रकाश कासटजी तर उत्तम वक्ते आहेतच. उदय गवारेजी, रमेश बियाणीजींनी स्पष्ट शब्दामध्ये आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. कसं आहे, माझी फार अडचण नाही आहे, म्हणजे आम्ही काय रोखठोक बोलू शकतो, पण व्यासपीठावर जे आमचे मित्र आहेत त्यांना राजकीय आता वातावरण सुरू झालेलं आहे, त्यामुळं त्यांना सांकेतिक बोलावं लागतं सगळ्यांना. आमचं कसं आहे, आम्ही पुढारी आहोत, आम्ही पक्षाचे उमेदवार आहोत, त्यामुळं आम्ही बेधडकपणे आम्ही बोलतो आणि ते बोलत आलेले आहोत. पण मित्र म्हटल्यानंतर, आणि ही कौटुंबिक बैठक आहे आणि कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही, हे सुद्धा पथ्य आपल्याला पाळायचं, कारण आपल्या लातूरची एक संस्कृती आहे की आपल्याला फार कठोर टीका कुणावर करायची नाही आहे आणि आपल्याला एकंदरीत जो संदेश द्यायचा आहे तो संदेश या ठिकाणी सगळ्यांनीच अतिशय प्रभावीपणे दिला आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. मलाही टीका करता येते, काय फार सोपं आहे, टीका करणं फार सोपं आहे, म्हणजे अगदी प्रत्येक टीकेचं मी उत्तर देऊ शकतो आणि असं उत्तर देऊ शकतो की आता, पण ते आपल्याला करायचं नाही, हे मला मुद्दामून पहिल्यांदा सांगायचं आहे. कोणावर टीका करायची, का करायची, फक्त त्यांनी आपल्यावर टीका केली म्हणून आपण परत टीका करायची का, हाही मुद्दा आहे ना. आम्ही आमचं लक्ष विचलित होऊ देत नाही. आमचं लक्ष हे लातूर आहे आणि आमचं लक्ष महाराष्ट्र आहे, आणि म्हणून आम्ही आमचं लक्ष विचलित होऊ देत नाही. किंबहुना ज्यांचं लक्ष विचलित झालंय त्यांना भेटून पुन्हा त्यांचं लक्ष जिथं असलं पाहिजे तिथं नेण्याचा प्रयत्न मी करत असतो. मी आता काल महाराष्ट्राचा दौरा संपवून सायंकाळी लातूरला परतलो आणि जेव्हा निवडणुका लागल्या खूप जोश होता सगळ्यांमध्येच आणि आमचे सगळेच लोक मला सांगायचे काही गरज नाही इथं थांबायची, मला सांगायचे महाराष्ट्र फिरा, असं खूप मला अनेकांनी सांगितलं, आम्ही आहोत इथं, काही काळजी करू नका. आणि मग जसं जसं आम्ही महाराष्ट्राचा दौरा सुरू केला, एक आठ दहा दिवसानंतर कुठं आहात, हे लातूरला दिसत नाही तुम्ही, कधी येणार आहात? मग एक आमचे सहकारी आले आणि मला म्हणाले की आता थोडंसं बाहेरचं थांबवा आणि आता लातूरमध्येच आपल्याला हे सगळं प्रचाराचं कार्य करावं लागेल. तर मी त्यांना असं म्हटलं, बाबा ज्यांना काँग्रेस पक्षानं तिकीटं दिली आणि ज्या तिकिटांच्या शिफारशी मी केल्या, किमान त्यांच्या तरी प्रचाराला जावं लागेल की नाही मला, असं त्यांना मी समजावून सांगितलं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये तीस विधानसभा क्षेत्रामध्ये लातूर शहर सोडून तीस विधानसभा क्षेत्रामध्ये मी प्रचाराला उमेदवारांच्या जाऊन आलोय आणि पंचवीस ठिकाणी मला जाता आलेलं नाही. पंचवीस ठिकाणी वेळ नव्हता, तेवढ्या वेळेत तिथं पोचणंही शक्य नव्हतं. अनेकांनी, ते आमचे सगळे सहकारी आहेत, त्यांना आम्ही म्हटलं की आता एवढ्या ह्या धावपळीमध्ये मला येता येता येणार नाही, पण महाविकास आघाडीचे नेते तिकडे जाऊन आले. आणि म्हणून सांगण्याचं तात्पर्य हे की आता देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका मी बजावली पाहिजे असं मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठीनं सांगितलेलं आहे.